तरी तुम्ही जे काही इथं सहभागी झालात त्याबद्दल आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं आभारी मानतो. तर सगळ्यांनी जोरामध्ये विद्यार्थी मित्रांनो, भाजीच्या ह्याच्यावर आपण एक बडबड गीत म्हणू, बरोबर आहे? सगळ्यांनी तयार आहात का? सगळ्यांनी तयार आहात का? हा, नमस्कार. आपण म्हणूया, चालू करायचं का? विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, सगळ्यांनी म्हणायचे, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. काय आहे बडबड गीताचं नाव? मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. सर्वांनी एका आवाजात आणि मोठ्या आवाजात म्हणायचंय. ओके? मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. आवाज येत नाही, जोरात म्हणायचं. जेवढं जोरात म्हणाल ना तेवढं तुम्हाला आनंद वाटतोय. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. यावया घोडके म्हणा, यावया घोडके, यावया घोडके, तुम्ही घ्या दोडके, तुम्ही घ्या दोडके. या दोडक्याची चव किती छान छान छान. या दोडक्याची चव किती छान छान छान. जोरात. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. यावया मोरे, जोरात, यावया मोरे, तुम्ही घ्या बोरे, तुम्ही घ्या बोरे. या बोऱ्याची चव किती छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. यावया शिंदे, यावया शिंदे, तुम्ही घ्या कांदे, तुम्ही घ्या कांदे. या कांद्याची चव किती छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
यावया डांगे, यावया डांगे, तुम्ही घ्या वांगे, तुम्ही घ्या वांगे. या वांग्याची चव किती छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. जोरात. यावया कांबळे, यावया कांबळे, तुम्ही घ्या जांभळे, तुम्ही घ्या जांभळे. या जांभळ्याची चव किती छान छान छान. या जांभळ्याची चव किती छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. हा म्हणा. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. यावया पवार, यावया पवार, तुम्ही घ्या गवार. या गवाराची चव किती छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. ओके, धन्यवाद.